अमित शहा यांनी पाटण्यातील एका सभेत जाऊन नितीश कुमार यांच्याबद्दल पलटुरामाचा शब्द वापरून त्यांच्यावरती टीका केली होती आणि आता ते भाजपासोबत जात आहेत तसेच काही चित्र राज्यामध्ये देखील बघायला मिळत आहे ज्यांच्यावरती आरोप केले आता ते भाजपा सरकार सोबत सामील झाले आहेत आणि त्यामुळे हे रामराज्य नसून पलटू राज्य सुरू झालं आहे असा टोला संजय राऊत यांनी भाजपला लगावला आहे छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते रामराज्य राज्य ज्या प्रकारचं आम्ही चित्र बिहारमध्ये काल पाहत होतो ज्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रात आपण पाहिलेलं आहे की चोवीस तास आधी मुख्य प्रधानमंत्री अजित पवार अब्दुल पटेल यांच्या भ्रष्टाचारावरती हल्ला करतायत आणि चोवीस तासानंतर पलटी मारून त्याच पटेलांना आणि त्याच पवारांना आपल्या मंत सरकारमध्ये घेत आहेत बिहारमधून नितीश कुमाराचं जे काय राजकारण सुरू आहे नितीश कुमार यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दरवाजे बंद आहेत ते हात जोडून आले तरी आम्ही त्यांना आमच्या पक्षाबरोबर घेणार नाही असं अमित शहा पाटण्यात जाऊन बोलत होते त्याच्यावर नक्की पलटी कोणी मारली नितीश कुमारांनी मारली की भाजपने मारली महाराष्ट्रात पलटी कोणी मारली भाजपने मारली आहे की अजित पवारांनी मारली महाराष्ट्रात नव्या देशामध्ये रामराज्य नसून पैतिराचं राज्य आहे आणि हाच आपल्या लोकशाहीला सगळ्यात मोठा रामराज्याची व्याख्या जरा समजून घेतली पाहिजे रामराज्य आलं म्हणणार रामराज्य आलं असतं तर पाटलांना लाखो लोक घेऊन मुंबईवरती मोर्चा काढावा लागला नाही रामराज्य खरोखरच आलं असं असतं तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये तीन हजारावर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या राम नसती रामराज्य आलं असतं तर उत्तर प्रदेश आणि बिहारातून रोजगारासाठी दहा लाख तरुणांना इस्रायलमध्ये मकूला जावं लागलं नसतं संकट काळामध्ये जीवमुठीत ठरून त्याला रामराज्य म्हणत नाही त्यांच्यापेक्षा रावणाचं राज्य अधिक उत्तम होतं जाते